नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याचे लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी इथे 3 कप सुकं खोबरं घेतलेलं आहे. मी हे घरीच बनवलेलं आहे, तुम्ही विकतचंही आणू शकता. 2 चमचे तूप घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे डेसिकेटेड कोकोनट तुम्ही विकतही आणू शकता. मी हे 4 खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या आणि त्याचं साल काढून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप मिल्क पावडर घालायची आहे. त्यानंतर 1 कप आणि 1/4 कप दूध घालायचं आहे. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी 1 कपाला थोडीशी कमी इथे साखर घातलेली आहे. तुम्ही 1 कपही घालू शकता, तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर. त्यानंतर साखर मिक्स करून घ्यायची आहे. आणि 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. परत एकदा मिक्स करून थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. इथं सारण हे थंड झालेलं आहे. आपण लाडू बनवून घेऊया. हे बारीक केलेल्या खोबऱ्यामधलं थोडंसं खोबरं मी बाजूला ठेवलं होतं, ते आपण ह्या लाडूला लावून घेणार आहोत.
तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.